तर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा आता प्रफुल्ल पटेल यांच्यावर निशाणा साधलाय, पाहूयात.
तो मुकुट शिवरायांचा कुणाच्या डोक्यावर शोभतो तर तो महाराजांच्याच डोक्यावर. पण ते पाप जे केलंय त्या पापाचे वाटेकरी म्हणून त्यांनी माफी मागावी. प्रफुल्ल पटेल यांचे दहशतवाद्याशी संबंध आहे असा आरोप जो भाजपने केला होता, त्या पटेलावर ईडी कारवाई झाली होती की नाही, त्यांचे कार्यालय आणि घर सील केले होते की नाही, याच प्रॉपर्टीशी दहशतवादी संबंधित आहे असे आरोप आपण केले होते की नाही. आता अशा माणसाच्या हातून महाराजांचा जिरेटोप कसा काय परिधान केला याचं उत्तर छत्रपती शिवरायांचा अपमान झाला असल्यामुळे आपण याचं उत्तर देणार आहात का?
तर विरोधकांच्या या टीकेला आता प्रफुल्ल पटेल यांनी प्रत्युत्तर दिलंय. शिवाजी महाराजांचा अपमान होईल अशी कोणतीही गोष्ट मनात येऊ शकत नाही असं ते म्हणतायत. यापुढे काळजी घेऊ अशी एक्सपोस्ट सुद्धा प्रफुल्ल पटेल यांनी केल्याचं पाहायला मिळत आहे. तर ही नेमकी एक्सपोस्ट काय आहे पाहूयात. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आराध्य दैवत आणि प्रेरणास्थान आहेत. त्यांच्या आदर्शावर आणि लोककल्याणाच्या मार्गावर मार्गक्रमण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान होईल अशी कोणतीही गोष्ट कधी मनातही येऊ शकत नाही आणि यापुढे काळजी घेऊ अशी एक्सपोस्ट प्रफुल्ल पटेल यांनी केल्याचं पाहायला मिळतंय.